क्षुल्लक विषयावरून त्या दोघांमध्ये भांडण झालं, पण लुटूपुटूच्या भांडणाचा शेवट मात्र अत्यंत करुण असा झाला. नवरा बायकोमधली भांडणं होतच राहायची म्हणून अनेकदा अशा भांडणांकडे दुर्लक्ष केलं जातं. पण Chandrapur आतल्या नागभीड तालुक्यातल्या मौशी गावात याच छोट्या भांडणातून एक अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झाल्याचा प्रकार समोर आलाय. नवरा बायकोमधल्या वादावादीनंतर नवऱ्याला आपला राग आवरता आला नाही आणि रागाच्या भरात त्यांनी पत्नीसह दोन मुलींना कुऱ्हाडीनं मारून त्यांची हत्या केली असं प्राथमिक तपासातून समोर आलंय. या घटनेमुळे चंद्रपूर जिल्हा हादरून गेलाय. यामध्ये मुलगा अनिकेत घराबाहेर गेलेला असल्याने तो बचावल्याचं सांगितलं जात आहे. संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. तीन फेब्रुवारीला पहाटेच्या सुमारास त्यांचा मुलगा गावातल्या एका हॉटेलात कामाकरता गेला. यावेळी पत्नी मुली घरात झोपल्या होत्या. मुलगा कामाकरता बाहेर गेल्याची संधी साधून पहाटे पाच वाजेच्या सुमारास पतीने एका पाठोपाठ एक पत्नी आणि मुली या तिघींवर कुऱ्हाडीनं वार करून त्यांना ठार केलं असा पोलिसांचा अंदाज आहे.
नागभीडमध्ये जे अ, पतीने आपल्या पत्नीला व दोन मुलींना मारलेलं आहे, त्याच्यामध्ये असा काही उद्देश नाहीये किंवा काही नाही, क्षणात आलेला राग आहे तो, त्याचं काही फ्रस्ट्रेशन असेल त्याच्यात त्याने ते केलेलं कृत्य आहे. आरोपी आपल्या ताब्यात आहे. सदर गुन्ह्याचा तपास नागभीड पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक अ, श्री विजय राठोड साहेब करीत आहेत. घटनास्थळी शांतता आहे आणि संपूर्ण तपास प्रक्रिया सुरू आहे.
सकाळी घटनेची माहिती गावात पसरताच एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच नागभीड पोलिसांनी घटनास्थळ गाठून तिन्ही मृतदेह ताब्यात घेतले. नंतर आता संशयित आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेचा तपास पोलीस अधीक्षक सुदर्शन यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार विजय राठोड करतायत. हत्येमागचं नेमकं कारण अद्याप कळू शकलेलं नाही. घरगुती भांडणातून हत्या केल्याचा संशय सध्या तरी पोलिसांकडून व्यक्त केला जातोय.